श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या मनातील एकच इच्छा जिची पूर्तता तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत आहात, ती फक्त चार गुरुवारी पूर्ण होऊ शकते, हे तुम्हाला माहीत आहे का? होय, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा हा एक अतिशय शक्तिशाली उपाय जो महालक्ष्मीला तात्काळ प्रसन्न करतो आणि मनोकामना पूर्ण करतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय जो प्रत्येक विवाहित महिलेनं मार्गशीर्ष महिन्यात जरूर करावा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी तुमच्या मनातील इच्छा बोलून तुम्ही हा एक नारळ येथे ठेवायचा आहे आणि प्रत्येक मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी या नारळाचे पूजन करायचे आहे. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत धार्मिक आणि पवित्र असा मानला जातो. या महिन्यात महालक्ष्मीची व्रत केले जाते आणि हा महिना श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यात केलेले व्रत, दान पुण्याचे फळ आपल्याला प्राप्त करून देणारे असते. मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन आणि पूजा करायची असते. या महिन्यात विवाहित महिला महालक्ष्मी देवीची पूजन करतात. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत आणि पूजा केली जाते. ही पूजा केल्यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते. यावर्षी मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. हा महिना धार्मिक पूजापाठ विधींसाठी, महालक्ष्मीची पूजन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. यावर्षी ह्या महिन्यात एकूण चार गुरुवार येतात. सव्वीस नोव्हेंबरचा पहिला गुरुवार, चार डिसेंबरचा दुसरा गुरुवार, अकरा डिसेंबरचा तिसरा आणि अठरा डिसेंबरचा चौथा गुरुवार असे चार गुरुवार येत आहेत. आता आपण वेळ न वाया घालवता बघूया की नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय कोणता आहे जो सर्व विवाहित महिला पूजापाठ व्रत करताना करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा मांडणी करून कथा वाचतात. तर जेव्हा पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबरच्या दिवशी, तेव्हा तुम्हाला एक पूजेसाठी नारळ आणायचे आहे आणि तुमच्या पूजेत ते ठेवायचे आहे. हा नारळ दोन्ही हातामध्ये घेऊन लक्ष्मी मातेसमोर बसायचे आहे. दोन्ही हातात घ्यायचा आहे तो नारळ आणि डोळे बंद करून तुमची जी काही इच्छा आहे, जी काही तुमची मनोकामना आहे, जे काही तुम्हाला महालक्ष्मीकडून मागायचे आहे ते हातात नारळ घेऊन तुम्ही मागायचे आहे आणि तो नारळ पूजेमध्ये ठेवायचा आहे.
ती पूजा आपल्याला दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायची आहे. आणि शुक्रवारी दुसऱ्या दिवशी ती पूजा ज्यावेळेस आपण उचलतो तेव्हा तो नारळ काढायचा. पुन्हा येणाऱ्या पुढच्या गुरुवारी पूजा मांडतो तर पुन्हा दुसऱ्या गुरुवारी तोच नारळ आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. आणि पूजा मांडायच्या वेळेस तोच नारळ आपण दोन्ही हातात घ्यायचा आहे. आणि जी काही आपली इच्छा आहे, जे काही मागायचे आहे ते महालक्ष्मी समोर बसून मागायचे आणि तो नारळ पूजेमध्ये ठेवायचा आहे. आणि जी काही आपली व्रताची कहाणी आहे ती कथा आपण वाचायची आहे. वैभव लक्ष्मी व्रताची कथा आपण वाचायची आहे. अशा प्रकारे चार गुरुवार आपण प्रत्येक गुरुवारी हा नारळ हातात घेऊन महालक्ष्मी समोर बसून जी काही इच्छा पेंचर आहे ती मागायची आणि कथेचे वाचन करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी आपल्याला जो पूजेमध्ये ठेवलेला नारळ आहे तो आपल्याला चौथा गुरुवार झाल्यानंतर शुक्रवारी तो नारळ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायचा आहे. तो नारळ खायचा नाही किंवा फोडायचा देखील नाही, कोणाला द्यायचाही नाही. तो आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा किंवा मग जवळपास महालक्ष्मीचे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तो नारळ देवीसमोर ठेवू शकतात. एकतर वाहत्या पाण्यात विसर्जन किंवा जवळच्या देवीच्या मंदिरात तो ठेवायचा आहे. देवाच्या नाही, फक्त देवीच्या मंदिरात तुम्हाला ठेवायचा आहे. हा महिना पूर्ण होईपर्यंत, चार गुरुवार होईपर्यंत तुमची नक्की मनोकामना पूर्ण होईल. माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होतील आणि येणाऱ्या कालावधीत तुमच्या ज्या काही तुम्ही इच्छा महालक्ष्मी समोर बसून मागितलेल्या आहेत त्या पूर्ण होतील. अशा प्रकारे ही सेवा तुम्ही करा. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील हे चार गुरुवार नक्की करा. श्रद्धा असेल आणि नियम पाळाल तर देवी नक्की प्रसन्न होते. भक्तिमय माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.